पैठण शहरातील सत्याऐंशी लाखांच्या ड्रेनेज पाईपलाईनचं काम अवघ्या पंधरा लाखात उरकण्यात येत असल्याची तक्रार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने केल्यावर उशिरा का होईना पैठण नगर परिषद प्रशासनाला खडबडून जाग आली. उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे यांच्यासह मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांनी मंगळवारी या कामाची पाहणी करून चौकशीला सुरुवात केली आहे.
शिवसेना उपशहर प्रमुख कल्याण मगरे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रांत सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोद सरोदे, मनसेचे जिल्हाध्यक्ष नितीन शेळके यांनी याबाबत सातत्यानं निवेदनं दिली. तक्रारींचा ओघ सुरू असताना अत्यंत घाईघाईत हे काम उरकून घेतलं. कोणत्याही प्रकारचे काँक्रिटीकरण न करता अक्षरशः माती टाकून हे पाईप अंडरग्राऊंड करून गुत्तेदारानं बिल काढण्यासाठी नगर परिषदेकडे चक्रा सुरू केल्या. या पार्श्वभूमीवर उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे यांनी आज नगर परिषद प्रशासनाला चांगलंच फैलावर घेतलं. काम चालू असतानाही साधी पाहणी केली नाही. साईटवर ना संबंधित गुत्तेदाराला नगर परिषदेचे अभियंता. अशा परिस्थितीत केवळ खड्डे खोदून पाईपलाईन टाकून काम उरकण्यात आले आहे. तथापि हे संपूर्ण काम बोगस असल्यानं खोदकाम करून पाहणी करावी, अंदाज पत्रकाप्रमाणे पुन्हा काम करून घ्यावे, तोपर्यंत ठेकेदाराला बिल देऊ नये अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून स्पष्ट केलं आहे. उपजिल्हा प्रमुख दत्ता गोर्डे यांनी सांगितलंय की पैठण शहरातील पन्नालाल नगर ते लोंढे हॉस्पिटल या नाली बांधकामाच्या भ्रष्टाचाराबाबत कल्याण मगरे आणि प्रमोद सरोदे यांनी तक्रार केल्यानंतर प्रशासनानं त्वरित दखल घेतली नाही. मंगळवारी मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे यांनी भेट देऊन पाहणी केली असून त्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तथापि यात टंगळमंगळ झाल्यास शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं जनआंदोलन हाती घेतले जाईल असा इशारा यावेळी गोर्डे यांनी दिला आहे. यावेळी नगरसेवक आप्पासाहेब गायकवाड, राज मानधने, प्रमोद सरोदे, नितीन शेळके, कल्याण मगरे, नगर अभियंता पवार यांची उपस्थिती होती. M C N news, Gautam Bankar, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.